शिक्षण हे गुण मिळवण्यासाठी नको, तर बालकांच्या विकासासह मानवतेसाठी हवं. साहित्यातून मानवी जीवनाचा उलगडा झाला पाहिजे. माणसांच्या वेदनांचा हुंकार कवितेतून व्यक्त व्हायला पाहिजे. तसेच बालकांच्या विकासासाठी बालसाहित्य अतिशय महत्त्वाचं असून मराठी भाषेचं संवर्धन आपण करूया, असं प्रतिपादन प्रसिद्ध साहित्यिक कवी हनुमंत चांदुगडे यांनी व्यक्त केलं. राज्य मराठी विकास संस्था मुंबई आणि नवभारत शिक्षण मंडळ शांतिनिकेतन सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने मराठी भाषा संवर्धन पंधरवडा 2025 अंतर्गत शांतिनिकेतन लोकविद्यापीठातील लोकरंगभूमी येथे बालकुमार मराठी भाषा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळी राज्य मराठी विकास संस्थेचे उपसंचालक अंजली ढमाळ, शिक्षणाधिकारी महेश धोत्रे, कवी गौतम बाहुबली पाटील, शांतिनिकेतनचे गौतमभाऊ पाटील आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात हलगीच्या कडकडाटामध्ये महिलांनी फुगड्या खेळत ग्रंथदिंडीने झाली. यावेळी यासाठी विद्यार्थी पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते. तसेच मेळाव्यास्थळी मोठ्या प्रमाणात ग्रंथ प्रदर्शन करण्यात आलं होतं. याप्रसंगी स्वागताध्यक्ष डॉक्टर समिता पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक करताना मराठी भाषा, बालकांचे मन, बालसाहित्य आदी बाबत मत केलं. साहित्यिक चांदुगडे यांना विद्यार्थ्यांनी कवी आणि कवितेविषयी प्रश्न विचारले. त्या प्रश्नांची अतिशय दिलखुलास उत्तरं देत विद्यार्थ्यांच्या शंकांचं निरसन करण्यात आलं. दुसऱ्या सत्रामध्ये साहित्यिक एकनाथ आव्हाड यांची मुलाखत श्रावणी पाटील, श्रावणी वाघमोडे व पारिजात देशिंगकर या विद्यार्थ्यांनी घेतली. मुलांसाठी लेखन करणं हे मला खूप आनंददायी वाटतं. आसपास घडणाऱ्या घटनांचे बारकाईने निरीक्षण केलं तर साहित्याचे बीज सापडतं, असं आव्हाड म्हणाले. या सत्राचं सूत्रसंचालन नंदिनी सोनवणे व वैभवी मोरे या विद्यार्थिनींनी केलं. तिसऱ्या सत्रामध्ये कृष्णात पाटोळे यांनी त्यांच्या शाळेमध्ये मुलांच्यासाठी गोष्ट व लेखन, कविता वाचन याबाबत जे प्रयोग केलेत त्याविषयी सविस्तर मांडणी केली. तसेच चौथे सत्र वाचन लेखनाच्या वाटेवर घडताना आणि घडविताना या विषयावर झालं. या विषयावर सुभाष विभूते, केंद्रप्रमुख आजरा, अर्चना मुळे समुपदेशक व योगिता बनसोडे शिक्षिका, अनुष्का घाटगे, मल्हार जाधव, पूर्वा पवार यांनी सहभाग घेतला. पाचव्या आणि सहाव्या सत्रामध्ये विद्यार्थ्यांचे भाषिक खेळ घेण्यात आले. त्याचे संयोजन राज्य मराठी विकास संस्था मुंबईच्या रेश्मा भोसले, देवयानी खानविलकर व नितेश जाधव यांनी केलं. यावेळी माजी शिक्षण सहाय्यक संचालक नामदेव मणी, कृष्णात पाटोळे, विकास देवके, सचिन पाटील, गौतम कांबळे, दयासागर बन्ने, विठ्ठल मोहिते, वंदना हुळबत्ते, शांतिनिकेतनसह जिल्ह्यातील अनेक शाळेतील विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.